आणि तो लोकसभेला पाठवावा ही माझी मागणी आहे. आणि चल आणि आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, धिक्कार असो, नाहीतर त्यांना इटलीला पाठवून द्या, त्यांना इटलीला पाठवून द्या नाहीतर.
विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षनेते बोला.
सभापती महोदय,
नाही नाही, विरोधी पक्षनेत्यांना बोलू द्या, ते बोलतील मग बोला तुम्ही, तुम्ही बोला.
सभापती महोदय, माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे.
थांबा, पूर्ण तर उद्या
मला असं वाटतं मला असं वाटतं मला असं वाटतं हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये ए तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, भेंचोद, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा, तिकडं करायचा.
पूर्ण बोला, तुम्ही पूर्ण बोला. भावना तीव्र आहे आणि प्रसाद लाड मी हात करणारच वगैरे तुम्ही बोलताय हे सुद्धा योग्य नाहीये. आणि दानवेजी, तुमचा मुद्दा जरी लक्षात आला तरी ज्या स्तरावरती ही सगळी चर्चा गेलेली आहे त्याच्यामध्ये संसदीय कार्यमंत्री पण इथे उपस्थित नाही आहेत, त्यामुळे एकमताने ठराव करायला अशा पद्धतीचा कुठलाही माझ्याकडे त्या सभागृहाबद्दलची काही भूमिका नाही आहे. मी आजचं कामकाज स्थगित करते आहे आणि याच्यावर तुम्हाला परत उद्या बोलायचं असेल तर गटनेत्यांच्या आणि संसदीय कार्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये याच्यावरती चर्चा व्हावी लागेल. त्याच्याशिवाय कुठलाही मी ठराव सुमोटो करणार नाही. आजचं कामकाज संपलेलं आहे.
नेहमीप्रमाणे राहुल गांधी यांनी हिंदूंविरोधात गरळ ओकायला सुरुवात केली. राहुल गांधी लोकसभेमध्ये आपल्या भाषणादरम्यान असं बोललेले आहेत की हिंदू हे हिंसक आहेत आणि लालची आहेत, हिंदू विकले गेलेले आहेत. अत्यंत निर्लज्जपणे हिंदूंवर टीका करत असताना राहुल गांधी यांना हे भान देखील राहिलेलं नाही की लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ते ओरडून ओरडून स्वतःला सुद्धा हिंदू म्हणत होते आणि त्यांचं गोत्र हे दत्तात्रेय गोत्र आहे असं ठासून सांगत होते. मात्र निवडणुका झाल्या, निकाल लागले आणि राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा हिंदूंवर आगपाखड करायला सुरुवात केलेली आहे.
हिंदूंना शिव्या द्यायला सुरुवात केलेली आहे. या अगोदर राहुल गांधी असंच बोलले होते की हिंदू मुलं मंदिरांमध्ये मुली छेडण्यासाठी जातात. काँग्रेसच्या या निर्बुद्ध युवराजाचं असंही म्हणणं आहे की हिंदू विकले गेलेले आहेत. खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान खटाखट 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 महिन्याला साडेआठ हजार रुपये येतील या आशेने कोण विकलं गेलं आणि कोणी मतदान केलं हे सगळ्या जगाला माहीत आहे. येऊन जाऊन हिंदूंवर, सावरकरांवर टीका करायची, हिंदूंच्या भावना दुखवायच्या, वाद निर्माण करायचा आणि सभागृहाचं कामकाज बंद पाडायचं, हा राहुल गांधी यांचा फंडा आहे. मात्र त्यांनी आता जी हिंदूंवर टीका केलेली आहे त्याची दखल सर्वसामान्य हिंदूंपासून पंतप्रधानांपर्यंत सगळ्यांनी घेतली. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अधिवेशनादरम्यान प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांनी सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि राहुल गांधी यांनी समस्त हिंदूंची जाहीरपणे माफी मागावी असा प्रस्ताव ठेवला. मात्र या गोष्टीला सुद्धा विधान परिषदेचे SHIVSENA उबाठा गटाचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी नकार दिला. ambadas danve यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही. ambadas danve यांना जर हिंदुत्वाची इतकी चाड आहे तर मग ambadas danve यांनी देखील राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा समाचार का घेतला नाही? उलट राहुल गांधी यांचा निषेध करणाऱ्या प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांना आई बहिणीवरून सभागृह सुरू असताना असभ्य भाषेमध्ये घाणेरड्या शिव्या दिल्या. ही संसदीय भाषा अजिबातच नाही. एका विरोधी पक्षनेत्याच्या तोंडी सभागृहामध्ये असली भाषा शोभतच नाही. या पुढे जाऊन ambadas danve यांनी धमक्या सुद्धा दिल्या की मी तुमची बोटं तोडेन, जे बोट माझ्यावर उचललं जाईल मी ते बोट तोडून टाकेन, मी चार वेळा तडीपार झालेलो आहे, माझ्यावर अठ्याहत्तर केस आहेत. हे सगळं सांगून ambadas danve यांना काय सिद्ध करायचं आहे? ambadas danve हे महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे गुंड आहेत का? सभागृहामध्ये आपल्या सोबत बसणाऱ्या नेत्यांना, आमदारांना आई बहिणीवरून घाण घाण शिव्या देणे, त्यांची बोटं छाटण्याची भाषा करणे हे कुठल्या सभ्यतेमध्ये बसतं? आणि आपले चहा बिस्किट पत्रकार या वागण्याचं देखील समर्थन करतात आणि असं म्हणतात की बघा SHIVSENA उबाठाचा वाघ कसा धावून अंगावर आला. या अगोदर sambhajinagar मध्ये मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन सुरू होतं आणि तेव्हा त्या मोर्चामध्ये सामील असलेले काही तरुण uddhav thackeray यांच्या विरोधामध्ये घोषणा देत होते. तेव्हा याच अंबादास दानवेंनी त्या मोर्चातील घोषणा देणाऱ्या एका युवकाच्या छातीवर लाथ मारली होती. ambadas danve यांनी जी गुंड प्रवृत्तीची भाषा वापरलेली आहे ती आजची अजिबातच नाही. सुरुवातीपासूनच ambadas danve हे गुंडगिरीचीच भाषा वापरत आलेले आहेत. सभागृहातून बाहेर आल्यानंतर पत्रकारांनी जेव्हा ambadas danve यांना सभागृहामध्ये घडलेल्या गोष्टीबद्दल प्रश्न केला तेव्हा ambadas danve यांचं म्हणणं असं आहे की घडल्या गोष्टीचा मला अजिबातच पश्चाताप नाहीये. याचाच अर्थ असा आहे की ambadas danve हे यापुढे देखील असेच वागणार आहेत. लोकांच्या मदतीला धावून येणारा शिवसैनिक आणि गुंडगिरी करणारा माणूस यामध्ये काय फरक आहे हे जर अजूनही ambadas danve यांना समजलेलं नसेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की असा विरोधी पक्ष नेता विधान परिषदेला लाभला. ambadas danve यांनी जो गोंधळ घातला त्यामुळे सभागृहाचं काम तहकूब करण्यात आलं आणि ambadas danve यांना पाच दिवसांसाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. पाच दिवस ambadas danve आता सभागृहामध्ये जाऊ शकणार नाही. यावर सुद्धा उबाठा गटातर्फे आता ओरड करण्यामध्ये येईल की बघा बघा हे सगळे आम्हाला घाबरले आणि म्हणूनच आमचं पाच दिवसांसाठी विरोधी पक्ष नेत्याचं निलंबन केलेलं आहे. खरं तर सभागृहामध्ये अशी शिवराळ भाषा वापरणाऱ्यांना, धमक्या देणाऱ्यांना पाच दिवस काय पाच वर्षांसाठी निलंबित केलं गेलं पाहिजे. राहुल गांधी यांनी हिंदूंबद्दल जी गरळ ओकलेली आहे त्यावर प्रश्न विचारण्याऐवजी हिंदुत्वाचा झेंडा मिरवणारे ambadas danve राहुल गांधी यांचा निषेध करणाऱ्यांवरच शिव्या देत धमक्या देऊ लागले. खरं तर ambadas danve आणि उबाठाच्या या सगळ्या नेत्यांना हिंदुत्वाची खरंच जर चाड असती तर या लोकांनी देखील राहुल गांधींचा निषेध नोंदवला असता. मात्र महाराष्ट्रामध्ये लवकरच होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, मतांची टक्केवारी आणि महाविकास आघाडी टिकावी म्हणून बोटचेपो धोरण अवलंबत उबाठा गट मूग गिळून गप्प आहे. राहुल गांधी यांना उबाठा गटातर्फे कोणीही काहीही प्रश्न विचारणार नाही. बोल घेवडे sanjay raut सुद्धा राहुल गांधी यांची बाजू घेण्याची सुद्धा शक्यता आहे. तेव्हा मित्रांनो, हिंदुत्वापासून दूर गेलेल्या अशा लोकांना मतदानातून त्यांची जागा दाखवून देणं अत्यंत गरजेचं आहे. हिंदू लाचखोर नाही, हिंदू स्वाभिमानी आहे, हिंदू विकला गेलेला नाही हे ठणकावून सांगायची गरज आहे. आणि म्हणूनच तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. मित्रांनो, जहाल हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्हीही यूट्यूब चॅनलवरून आम्ही हिंदुत्वाचा विचार आणि महाराष्ट्र धर्म पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत, ज्यासाठी तुमच्या पाठिंब्याची, सहकार्याची आणि मदतीची नितांत गरज आहे. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला यावर तुमचं मत काय आहे हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.